पुस्तकांनी बळ दिलं घावाघात सोसण्याचं, आयुष्यातील अंधाराला उंबरठ्यातच रोखण्याचं. पुस्तकांनी बळ दिलं घावाघात सोसण्याचं, आयुष्यातील अंधाराला उंबरठ्यातच रोखण्याचं. ही पुस्तकं आपल्या आयुष्यात खूप महत्त्वाची भूमिका बजावत असतात. आता आपण आदरणीय आपले संस्थापक मेनसे साहेबांचं भाषण ऐकलं. त्यांनी सामाजिक बांधिलकी आणि त्यांचे जे विचार सांगितले ते त्यांना वाचनातूनच त्यांना ती प्रेरणा मिळालेली आहे. तर पुस्तकं ही आपल्या आयुष्यात खूप महत्त्वाची भूमिका बजावत असतात. आपल्या आयुष्यात आलेल्या संकटांना सामोरं कसं जायचं, त्यांच्याशी सामना कसा करायचा हे आपल्याला पुस्तकं शिकवत असतात. वाचन म्हणजे तरी काय? वाचन म्हणजे विचार करणं. वाचनामुळं माणसाच्या आयुष्यामध्ये अनेक बदल घडतात. आपली मतं आपण ठामपणे वाचनामुळे मांडू शकतो. आपण आपले नवनवीन छंद जोपासू शकतो. वाचनामुळं आपल्याला निर्णय घेण्याची क्षमता जी आहे ती आपल्याला वाचनानं येते. तसंच जीवनाकडं बघण्यासाठी जो विधायक दृष्टिकोन लागतो तो सुद्धा आपल्याला वाचनातून येतो. आणि म्हणून ही वाचन संस्कृती जपायला हवी. आपण अधिकाधिक पुस्तकं वाचणं खूप महत्त्वाचं आहे. वाचनामुळं आपल्याला नवनवीन कल्पना सुद्धा सुचतात. एखाद्या कवीनं एखाद्या चंद्राच्या सफरीची कविता काय लिहिली आणि आपल्याला सर्वांना माहिती आहे की मागच्याच वर्षी चांद्रयान चंद्रावरती पोहोचलं. म्हणजे या कल्पना सुद्धा आपल्याला वाचनातूनच सुचतात. आणि म्हणून अनेक चांगले ग्रंथ, चांगली पुस्तकं आपण वाचली पाहिजे. एखादं पुस्तक कितीतरी भीषण असं वास्तव आपल्यासमोर मांडत असतं आणि त्यावेळेस ते वाचताना आपल्या लक्षात येतं की आपण दुःख म्हणून आपलं सुखच गोंजारत आहोत. ही पुस्तकं वि. स. खांडेकर, ज्यांना साहित्यातील सर्वोच्च असं ज्ञानपीठ पुरस्कार मिळालेला आहे, ते म्हणतात की या पुस्तकांनी माझ्या आयुष्यात खूप महत्त्वाची भूमिका बजावलेली आहे. माझ्या आयुष्यात जे सुखाचे क्षण आले ते त्यांनी वाढवले आणि जे दुःख आले त्या संकटांना सामना कसा करायचा हे मला या पुस्तकांनी सांगितलं. अनेक अशी पुस्तकं आहेत जी आपण वाचली पाहिजेत. वाचनानं माणूस शहाणा, समजूतदार होतो. एक आदर्श पिढी वाचनामुळे निर्माण होते. वाचणारी माणसं एकत्र येतात, संघटित होतात आणि देशाचा सर्वांगीण विकास जर व्हायचा असेल तर आजची जी पिढी आहे ती वाचनाकडे वळली पाहिजेत आणि हे वाचन संस्कार आपल्यात रुजले पाहिजेत. आपल्याला जर सुरुवातीला वाचनाची आवड नसेल तर आपण छोटी छोटी पुस्तकं वाचली पाहिजेत. वर्तमानपत्र, रोज आपल्या घरात वर्तमानपत्र येतं.
ते आपण वाचलं पाहिजे. वर्तमानपत्रातून आपण जगाशी कनेक्ट होतो. जगात काय चाललंय हे आपल्याला वर्तमानपत्रांमधून कळतं. त्यातील जे अग्रलेख असतात, संपादकीय लेख असतात, रविवारच्या पुरवण्या असतात, त्या आपण आवर्जून वाचल्या पाहिजेत. आपण फक्त शाळेतील पुस्तकं अभ्यासाची असतात, प्रश्न आणि त्याचं उत्तर इतकंच वाचत असतो, पण अवांतर पडलं तर आपलं जीवन बदलून जाऊ शकतं. जीवनाची आपली दिशा पुस्तक ठरवतं. आपल्या जीवनाची जर दशा व्हायची नसेल तर आपल्याला आपल्या हाती पुस्तक हवं. हातात पुस्तक घेऊन जे आपण वाचतो त्यातला जो आनंद आहे तो आपल्याला TV, mobile किंवा लॅपटॉपमध्ये मिळत नाही. आणि म्हणून आपण या पुस्तकांशी चाळा करू शकतो. पुस्तकं आपण हातात घेऊन कधीही त्याचे एखादं पान काढून आपण ते वाचू शकतो. तो जो आनंद आहे तो आपल्याला मोबाईलवर मिळत नाही. मोबाईलवर वाचत असताना आपल्याला त्या स्क्रीनचा त्रास होतो, लॅपटॉपच्या स्क्रीनचा डोळ्यांना त्रास होतो, खांदेदुखीचा त्रास आज कितीतरी जणांना आहे. चष्मा आज किती लहान मुलांना चष्मा लागलेला आहे. आणि म्हणून आपण पुस्तकांकडे वळलं पाहिजे. जे तंत्रज्ञान आले त्याचा वापर आपण केलाच पाहिजे. त्यातील जे चांगलं आहे ते आपण घेण्याचा प्रयत्न केला पाहिजे. त्याच संबंधी एक गोष्ट मला या ठिकाणी आठवते. त्या तीन राजपुत्रांची गोष्ट मी तुम्हाला सांगेन. एका राजाला तीन राजकुमार असतात आणि भावी राजा त्याला निवडायचा असतो. पण त्याला योग्य असा राजा हवा असतो जो प्रजेचं कल्याण करेल, योग्य निर्णय घेईल, जी प्रजा आहे त्यांना सुखी ठेवेल असा राजा त्या राजाला हवा असतो. आणि म्हणून तो आपल्या तिन्ही राजकुमारांची एक परीक्षा घ्यायचं ठरवतो. मंत्रीगणांशी चर्चा होते आणि एक परीक्षा घेतली जाते. तिन्ही राजकुमारांना एक एक सोन्याची मोहर दिली जाते. तिन्ही राजकुमारांना सांगितलं जातं की तुम्ही ही एक एक मोहर घ्यायची आणि आपली जी खोली आहे ती या एका मोहरेने भरायची आहे. तिन्ही राजकुमार म्हणजे राजकुमाराची खोली किती मोठी असू शकते आपण विचार करू शकतो. मग तिन्ही राजकुमार कामाला लागतात. एक एक सोन्याची मोहर तिघांनाही दिली जाते आणि एक अवधी 24 तास झाल्यानंतर राजा आणि मंत्रीगण ते तपासण्यासाठी जातात. पहिल्या राजकुमाराच्या खोलीचा दरवाजा उघडला जातो, पण खोली तर रिकामी असते. मग राजा विचारतो की तू काय केलंस त्या एका सोन्याच्या मोहरेचं? राजकुमार उत्तर देतो की ही ती एवढीशी सोन्याची मोहर आणि माझी खोली तर इतकी मोठी आहे की त्या सोन्याच्या मोहरेने माझी खोली कशी भरेन बरं? मी ती मोहर फेकून दिली.
दुसऱ्या राजकुमाराच्या खोलीमध्ये राजा आणि मंत्रीगण जातात. दुसऱ्या राजकुमाराच्या खोलीचा दरवाजा उघडल्यानंतर कसला तरी दर्प, घाण वास, पाला पाचोळा त्या खोलीतून यायला लागतो. राजा विचारतो राजकुमाराला की हे काय केलंयस तू? तर राजकुमार उत्तर देतो की मी खूप विचार केला, मी ही खोली कशाने भरू शकेन आणि मी या ज्या महानगरामध्ये जी लोक आहेत त्यांना ही सोन्याची मोहर दिली आणि या जो महानगरातील जो शहरातील कचरा आहे तो सगळा कचरा मी माझ्या खोलीत आणलेला आहे आणि या कचऱ्याने मी माझी खोली भरलेली आहे. तिसऱ्या राजकुमाराच्या खोलीकडे राजा आणि मंत्रीगण जातात. तिसऱ्या राजकुमाराच्या खोलीचा दरवाजा उघडल्यानंतर त्या खोलीमध्ये भरपूर प्रकाश, सुगंध, छान असा वास त्या खोलीमधून येत असतो. पण खोली तर रिकामी असते. मग राजा राजकुमाराला विचारतो की तू काय केलंयस सांग बरं. तो राजकुमार खूप छान उत्तर देतो. तो म्हणतो की ही सोन्याची मोहर आहे, मी घेतली, ती बाजारात दिली आणि मी त्यातून भरपूर असे दिवे, सुगंधी उदबत्त्या, धूप खरेदी केला आणि त्यांनी ही माझी खोली प्रकाशमान आणि सुगंधानं भरलेली आहे. आणि मग राजानं त्याचा हा सकारात्मक विचार पाहून तिसऱ्या राजकुमाराला राजा म्हणून घोषित केला. तिन्ही राजकुमारांना एक एक सोन्याची मोहर दिलेली होती, पण प्रत्येकानं विचार वेगळा वेगवेगळा विचार करून भावी राजा कोण झाला, म्हणजे चांगला जो विचार करणारा होता तोच राजकुमार हा भावी राजा झाला. म्हणजे यातून आपण काय घ्यायचंय की आपण बघा आता टीव्ही मोबाईलच्या जमान्यात आहोत, कचराच खरं तर आपण घेतोय. आणि हे जे सकारात्मक ऊर्जा, जे विचार आहेत ते आपल्याला पुस्तकांमधून मिळतात आणि म्हणून आपण पुस्तकं वाचली पाहिजे. तसाच अजून एक प्रसंग आहे, तोही इथं मला सांगावासा वाटतोय. नेपोलियन, जगत जेता माणूस. नेपोलियन एका युद्धासाठी गेला. युद्धभूमीवर कसं माहीत नाही, पण तो युद्धभूमीवर पालथा पडला, छातीवरती पालथा पडला. मग बाकी जे सैनिक होते, जे बाकी अधिकारी होते, त्यांच्या मनात कुठेतरी शंकेची पाल चुकचुकली. किती मोठा अपशकून झाला बरं, आपण या युद्धासाठी आलोत आणि युद्धभूमीवर नेपोलियन पालथा पडला, आपण या युद्धामध्ये हरणार आणि आपला जीव सुद्धा जाणार आहे, असं सर्वांनाच सगळीकडेच कुजबूज चालू झाली.
नेपोलियन उठला. नेपोलियननं आपल्या छातीवरती जे काही कचरा, धूळ जी लागली होती ती झाडली आणि सगळ्या सैनिकांकडं आणि अधिकाऱ्यांकडं पाहिलं. त्याच्या लक्षात आलं की यांच्या डोक्यामध्ये काय चालू आहे. त्या क्षणीच नेपोलियन म्हणाला की किती मोठा शुभ संकेत झाला आहे, म्हणजे किती विरोधाभास आहे बघा, किती मोठा शुभ संकेत झाला आहे की या भूमीने आल्या आल्या मला आलिंगन दिलेलं आहे आणि मी तुझीच आहे, तू मला जिंकून घे असं सांगितलेलं आहे. त्या या वाक्यानं सैनिकांमध्ये एक वेगळी ऊर्जा निर्माण झाली आणि ते युद्ध नेपोलियननं जिंकलं सुद्धा आणि ती भूमी नेपोलियनची झाली. म्हणजे हा जो सकारात्मक जो विचार आहे तो आपल्याला ग्रंथांमधून मिळतो. आणि ही जी मोठी माणसं जी झालेली आहेत आयुष्यात, जी आपल्या यशाच्या शिखरावरती पोचलेली आहेत, ती फक्त आणि फक्त वाचनामुळं आणि पुस्तकामुळं. आपल्या भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी प्रचंड वाचन केलेलं आहे. एक व्यासंगी माणूस ज्यांनी म्हणलेलं आहे, तुम्हाला सगळ्यांना माहिती असेल की आपल्याकडे जर 2 रुपये असतील तर त्यातील 1 रुपयाची भाकरी घ्या आणि 1 रुपयाचं पुस्तक घ्या. भाकरी ही आपली पोटाची भूक भागवेल आणि पुस्तक आपल्याला जगायचं कसं हे शिकवेल. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना सुद्धा लहानपणी किती मोठा संघर्ष आहे पहा त्यांचा. लहानपणी त्यांना एक पुस्तक वाचायचं होतं नेपोलियन बोनापार्टचं, आणि ते पुस्तक वाचण्यासाठी ते इतके तळमळायचे की त्यांनी सगळीकडे शोधलं. त्या काळात अस्पृश्यता असल्यामुळं त्यांना ते पुस्तक सहजासहजी मिळणं सहज शक्य नव्हतं. आणि आंबेडकरांनी ते पुस्तक शोधलं, ग्रंथालयात शोधलं, त्यांना कुठंच मिळालं नाही. ते अस्वस्थ झाले. पुस्तकाच्या दुकानात जाऊन सुद्धा त्यांनी पाहिलं तर ते विक्रीसाठी होतं, पण घ्यायची ऐपत नव्हती. मग ते पुस्तक खरेदी करायचं तर होतं, पण घ्यायची ऐपत नसल्यामुळे ते घरी तसेच आले. 2 दिवस ते अस्वस्थ होते. ते पुस्तक तरी मला वाचायचं आहे. त्यांची अस्वस्थता त्यांच्या पित्याला लक्षात आली, त्यांच्या बाबांना, वडिलांना लक्षात आली. आपल्या मुलाचं काहीतरी बिनसलं हे त्यांच्या लक्षात आलं. त्यांनी विचारलं की काय बाळ, काय झालं बाळ, तू 2 दिवस झालं तू खूप अस्वस्थ आहेस. आंबेडकरांनी न राहून सांगितलं की मला हे पुस्तक वाचायचं आहे आणि ते मला कुठेच मिळत नाहीये. वडिलांच्या लक्षात आलं की आपला मुलगा हा वाचनाची जी त्याची तळमळ आहे ती लक्षात आली आणि त्यांनी घरातील एक दागिना गहाण ठेवून ते पुस्तक त्यांना आणून दिलं आणि ते आंबेडकरांनी वाचून सुद्धा काढलं.
आंबेडकरांची बुद्धिमत्ता किती होती हे आपल्याला वेगळं सांगण्याची गरज नाही. आंबेडकरांनी आपली राज्यघटना लिहिलेली आहे. म्हणजे इतकं वाचन आणि ही जी ताकद आहे ती त्यांच्यामध्ये या पुस्तकांमुळे आणि वाचनानंच आलेली आहे. अजून एक उदाहरण द्यायचं आहे मला, अजून जी तुम्ही वाचू शकता अशी पुस्तकांची मी थोडी नावं सांगेन. एक होता कारवर, हे वीणा गवाणकरांचं एक सुंदर पुस्तक आहे. मी 2 वेळा हे पुस्तक वाचलं. निग्रो समाजातील एक वनस्पतीशास्त्रज्ञ जो लहानपणापासून कसा संघर्ष करतो, लहानपणी निग्रो म्हणून हिनवलं जात होतं आणि तिथून म्हणजे त्या काळात गुलामगिरीची पद्धत होती आणि ही पद्धत असताना त्याच्या आईवडिलांना पळवलं जातं आणि तो ज्या ठिकाणी ज्या घरात गुलाम म्हणून राहिलेले असतात तेच जोडपं त्याचा सांभाळ करतं आणि मग त्याचा पुढचा जो सगळा प्रवास आहे तो या पुस्तकामध्ये आहे. लहानपणी सुद्धा ते तासन तास एखाद्या रोपट्याकडे बघत राहायचे, त्यावर कुठली कीड आहे, कुठला त्या रोपट्यावरती कीड आहे, हे सगळं ते तासन तास असं न्याहाळत असायचे. आजूबाजूचे जे शेजारी असायचे त्यांच्या बागा नीट करून द्यायच्या, त्यांच्याकडं अनेक कला होत्या. म्हणजे हे सगळं आपल्याला ह्या पुस्तकांमधून, चरित्रांमधून कळतं. ही थोरा मोठ्यांची चरित्र आपण वाचली पाहिजे. आपल्याला सुद्धा आपल्या आयुष्यात या पुस्तकांमुळे आपल्याला प्रेरणा मिळते, आपण पुढं कशी वाटचाल केली पाहिजे, एक दिशा देण्याचं काम ही पुस्तकं करत असतात. आपल्याच आता मागच्याच वर्षी कोल्हापूर जिल्ह्यातील आपले आदरणीय प्राध्यापक कृष्णा खोत सरांच्या रिंगाण या कादंबरीला साहित्य अकादमी पुरस्कार मिळाला. तर ही जी आपल्या सुद्धा जिल्ह्यातील जे मोठे मोठे साहित्यिक आहेत या साहित्यिकांची पुस्तकं आपण वाचली पाहिजे. म्हणजे आपल्या भागाची संस्कृती सुद्धा आपल्याला या आपल्या भागातील साहित्यिकांच्या पुस्तकांमधून समजून येते. किमान आपण आपल्या भागातील जे साहित्यिक आहेत, आता चंद्रकुमार नलगे सर आहेत, त्यांची खूप पुस्तकं सुंदर आहेत, ती वाचली पाहिजेत. म्हणजे ती पुस्तकं वाचल्यानंतर आपल्या भागाची ओळख आपल्याला नव्यानं होताना पाहायला मिळते. मी आता विद्यापीठात संशोधन करते, तर ही संशोधन करत असताना माझा विषय हा आपत्तीशी संबंधित आहे. तर त्या आपत्तीशी बनगरवाडी व्यंकटेश माडगुळकरांची कादंबरी वाचताना इतके शेतकऱ्यांचे हाल जे असतील, पाऊस आता किती तापमान वाढलंय, आपण बसू सुद्धा शकत नाही, अशी इतकी वाईट अवस्था झाली. ह्या पुस्तकांमधून आपल्याला कळतं की या आपत्तींना कसं सामोरं जायचं. कोरोना काळ झाला, कोरोना काळातली अनेक पुस्तकं आहेत की ज्याच्यातून या आपत्तींना कसं सामोरं जायचं हे सुद्धा कळतं. आणि या पुस्तकांचा मला संशोधनासाठी खूप उपयोग होतोय आता. म्हणजे अशी काही पुस्तकं जी आहेत ती सगळी आपण वाचली पाहिजेत. आपण अभ्यासाव्यतिरिक्त अवांतर वाचन केलं पाहिजे.
समाजाविरोधात आपण एखादं समाजातील ज्या वाईट ज्या गोष्टी आहेत त्यांच्या विरोधात बोलण्याचं सामर्थ्य आपल्याला कशामुळे येतं, तर या पुस्तकांमुळेच येतं. नैतिकता, नातेसंबंध जपणं हे सुद्धा आपल्याला वाचनातून येतं आणि म्हणून पुस्तकांशीच आपण मैत्रीसुद्धा केली पाहिजे. एक पुस्तक हजारो माणसांचं जीवन बदलू शकतं. पुस्तकांशीच आपलं म्हणजे आपण जे मोबाईलवर तासन तास आपण रील पाहत असतो, पाहताय की नाही सगळे? म्हणून पुस्तकं आपण आपल्या जवळ बाळगली पाहिजे, मोबाईलचा वापर कमी केला पाहिजे. आज तंत्रज्ञानाच्या युगात आपण आहोत, त्याचा वापर केलाच पाहिजे, पण पुस्तकांशी आपली नाळ जोडलेली पाहिजे. तर एवढं बोलून मी थांबते. खरंच पुस्तकं आपल्या आयुष्यात खूप खूप महत्त्वाची भूमिका बजावतात आणि या ठिकाणी या पुस्तकांशी संग करा, पुस्तकांशी मैत्री करा, आपलं आयुष्य खूप सुंदर बनवा. तुम्हा सगळ्यांना मी शुभेच्छा देते आणि संयोजकांनी या ठिकाणी मला बोलवलं आणि तुमच्याशी एक छान संवाद साधण्याचे आभार मानते आणि मी थांबते. धन्यवाद.
धन्यवाद मॅडम.